चला आज आपण आणखीन एका पद्धतीने bhendichibhaji कशी बनवायची ते पाहूया. तर भेंडी मी स्वच्छ धुवून घेतली, त्याच्यानंतर पुसून घेतली, चांगली पुसून घ्यायची आणि कोवळी भेंडी वापरायची. त्याच्यानंतर दाखवल्याप्रमाणे आपल्याला ही भेंडी अशी कापून घ्यायची आहे उभी, मध्ये पण एक चीर द्यायची आहे. भेंडी बघा कापून झालेली आहे. आता फोडणी देऊन घेऊया. तर तेल गरम करून त्याच्यामध्ये जिरं, कापलेली मिरची, मिरची पण उभीच कापून घ्यायची आहे, कढीपत्ता टाकायचा आहे, ठेचलेला लसूण टाकायचा आहे एक चमचाभर. आता पहिल्यांदा परतून घ्यायचा आहे. त्याच्यानंतर एक मीडियम साईजचा कांदा बारीक कापलेला तो पण परतून घ्यायचा आहे. आता याच्यामध्ये मसाले टाकून घ्यायचा आहे. तर हळद, धना पावडर, जिरा पावडर आणि मिरची पावडर. तर मिरची पावडर आणि मिरची पण टाकायची आहे, त्या हिशोबाने तुम्ही घ्यायचं आहे किती तिखट पाहिजे ते. आता ही भेंडी आपण कापलेली ती याच्यामध्ये टाकून घ्यायची आहे आणि पहिल्यांदा पाच मिनिटं आपल्याला ही भेंडी परतून घ्यायची आहे. पाच मिनिटानंतर याच्यामध्ये टाकायचं आहे चवीनुसार मीठ आणि सतत आता ही भेंडी आपल्याला परतत राहायची, झाकण ठेवायचं नाही. झाकण ठेवलं तर भेंडी चिकट होते, कलर पण चेंज होतो भेंडीचा. आणि तुम्ही लोखंडाच्या कढईत जर भेंडी बनवली तर अजिबात भेंडी चिकट होणार नाही, लिंबू पिळण्याची गरज लागणार नाही. आणि कढईमध्ये लिंबू पिळायचं नाही लोखंडाच्या, लिंबामुळे लोखंड जास्त बाहेर निघतं आणि ते आपली भाजीची चव बिघडवू शकतं, म्हणून लिंबू पिळायचं नाही. आता दहा ते बारा मिनटं ही भाजी परतून घ्यायची आहे. त्याच्यानंतर याच्यामध्ये ओलं खवणलेलं खोबरं टाकायचं आहे आणि मस्त आपली bhendichibhaji तयार झाली आहे. दोन दिवस म्हटलं तरी टिकते.